मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील बाभळे फाट्याजवळ बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात कंटेनरच्या धडकेत मामा भाचा जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शिंदखेडा तालुक्यातील पिंपराळ येथील रहिवासी सुनील साहेबराव बेहेरे वय पस्तीस हे त्यांचा भाचा ओम उर्फ चेतन पंकज देसले वय एकवीस राहणार भडणे यांच्यासह एम एच अठरा बी डब्ल्यू चोवीस वीस क्रमांकाच्या दुचाकीवरून नेहमीप्रमाणे एम I D सीमध्ये कामावर जात होते. सकाळी साडेआठच्या सुमारास बाबळे फाट्याजवळ मागावहून भरधाव वेगाने येणाऱ्या डी एन शून्य नऊ आर अठ्ठ्याण्णव सदुसष्ट क्रमांकाच्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघंही गंभीर जखमी होऊन जागीच ठार झालेत. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरील प्रवाशांनी तात्काळ पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधला. शिंदखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे नरडाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीनंतर दोघांनाही मृत घोषित केले. दरम्यान अपघातानंतर कंटेनर चालक चंद्रभान सीतलाप्रसाद प्रजापती हा स्वतःहून शिंदखेडा पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पंकज जगन्नाथ देसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिंदखेडा पोलीस करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.